नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सदोष रस्ते 42 पैकी उरलेले 17 रस्ते दुरुस्त करून घेतले, उर्वरित सत्वर दुरुस्त करून घेणार. मनपा क्षेत्रातील रस्त्यांबाबत योग्य ती दक्षता मनपा घेणार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील रस्ते दोषदायित्व कालावधी DLP अंतर्गत मक्तेदारांकडून दुरुस्त करून घेतले जाणार आहे. सदोष रस्त्यांची जबाबदारी ही मक्तेदारांचीच असून संबंधितांनी लगेच दुरुस्ती करणे बंधनकारक आहे, असे बांधकाम विभाग यांच्या देखरेखीखाली सत्वर दुरुस्त करून घेण्याबाबत आदेश माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले होते. मनपा क्षेत्रातील DLP कालावधीतील रस्त्यांची यादी मनपा वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आले होते. सदर दुरुस्तीसाठी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांना आयुक्तांनी आदेश दिले. मक्तेदारांकडून तातडीने आणि दर्जेदार काम करून घेण्याचे निर्देशनुसार प्रभाग समिती क्रमांक 1 मधील 14 तर प्रभाग समिती क्रमांक 2 मधील 2 मधील 3 असे एकूण 17 रस्ते दुरुस्त करून घेतलेले आहेत, अशी माहिती नगर अभियंता महेश मदने यांनी दिली. DLP कालावधीत रस्ते दुरुस्त झाल्याने मनपाचे लाखो रुपये वाचणार असून नागरिकांना सुस्थितीत रस्त्यांचा लाभ होणार आहे. शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले की DLP अंतर्गत रस्त्यांबाबत यापुढे देखील सर्वेक्षण करण्यात येणार असून सदोष रस्त्यांवर कठोर कारवाई केली जाईल.